छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
धा.बढे येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या वतीने दिनांक आठ जानेवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी पहिली ते सातवीच्या वर्गातील लहान मुले आणि मुलींनी सहभाग घेतला होता. या मुला मुलींनी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांची मने जिंकली आहे. अल्पवयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या कलागुणांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलंय. याप्रसंगी जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या शिक्षण समितीचे अध्यक्ष शेख कलीम कुरेशी, शाळेचे मुख्य व्यवस्थापक मो अकील सर यांच्यासह ॲडव्होकेट वसीम कुरेशी, आरिफ खान पठाण, गणेश सिंग राजपूत, रावसाहेब देशमुख, सिंदखेड सरपंच आप्पा कदम, ठाणेदार सुखदेव भोरकडे, सादिक शेख पत्रकार, ग्रामपंचायत सदस्य सादिक शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांनी या चिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे भरभरून कौतुक केले आणि प्रोत्साहनपर बक्षीस दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे जाकीर सर यांनी केले, तर या कार्यक्रमासाठी सर्व शालेय शिक्षक वृंदांनी अथक परिश्रम घेतलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वसंत जगताप, बुलढाणा.